बातमी आहे एस.आर.ए. योजनेविरोधात तीव्र आंदोलनाची. दिनांक 29 जानेवारी रोजी एस.आर.ए. योजनेविरोधात अनिल जाधव, प्रदेश उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वाखाली काळा खडक हिंजवडी ते चिंचवड रोड येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो रहिवासी सहभागी झाले होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
माध्यमातून मी आता एक सांगतो, काळा खडक झोपडपट्टी घोषित अजून नाहीये. आम्हाला झोपडपट्टी घोषित करायचे नंबर 1. नंबर 2, खाजगीकरण बिल्डरवाले येऊन डेव्हलप करतात, आम्हाला त्यांच्या माध्यमातून डेव्हलप करायचं नाही. नंबर 3, जे काही इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना विचारात न घेता जे डेव्हलपिंगच्या मागं लागलं, इथला गावगुंड आहे, ज्या गावगुंड बिल्डर आहे त्या गावगुंड बिल्डरवरती ॲट्रॉसिटी झाली पाहिजे असं माझा हा का अधिकार आहे आणि ते मी करून घेणार. त्याच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल, कारण की त्यांनी काही फॉर्म या भागातून भरून घेतले त्या गावगुंड्यातल्या इथल्या बिल्डरनी, ते फॉर्म सुद्धा भरले, त्याचा आम्ही बाहेर काढू. पण आता आम्ही हे काळा खडक झोपडपट्टी घोषित झाल्याशिवाय कुठलंही डेव्हलप होऊन देणार नाही, कुठल्याही एस.आर.एच्या माध्यमातून आम्ही करून देणार नाही. करायचं असेल तर सर्व बिल्डरांच्या माध्यमातून नाही तर महानगरपालिकेने पुढाकार घ्यावा आणि डेव्हलप करावं, एवढे मत आहे. आणि इथून पुढं आमच्यावरती, गोरगरिबांवरती, कुणावरती दबाव गुंडांच्या माध्यमातून असेल किंवा पोलिसांच्या माध्यमातून असेल, यांच्या माध्यमातून असेल, इथं दबाव येता कामा नाही. माझी पोलीस यंत्रणेला विनंती आहे, तुम्ही या बिल्डरांवरती वचक ठेवा, यांच्यावर या दलालावरती वचक ठेवा आणि गोरगरिबांना संरक्षण द्या. एवढंच आपल्याला मागणी आज आम्ही करतोय आणि एवढंच आम्ही इथं बोलतोय. आम्हाला बिल्डर डेव्हलप करायचं.
एवढा दिवस आम्ही राहिलो, कोण आलं नाही की एवढं गावाले सगळं आलं नाही, ती काढा बी ही घर म्हणून, काळा खडक काढा म्हणून गावाले सगळं आले नाही. आता कुठं बिल्डर उभं राहते ती म्हणा, ती बिल्डर म्हणते ते काळा खडक काढायचं आहे तुम्हाला, लय मोठं मोठं बिल्डिंग बांधून. आणि त्याच्यामुळं ही आमची सगळं पोरं सगळं टिकले गेलेले आहे ती त्याच्यामध्ये समधी पोरांना सगळं हाताखाली घेतले ती बिल्डर आहे का नाही? आणि आम्हाला बिल्डिंग बांधून नको, काय नको, आमचं हाय ती घरच एवढ्या जागावर राहू द्या, हे एवढंच आमचं हाय ती घर ना आमच्या नावावर एवढं करून द्या बस, दुसरं काही नको आम्हाला.
एवढे दिवस आमचे नवरे दारू बिरू पित होते, आम्ही काय घर बांधले नव्हते. आता चांगले घरही बांधल्यात पोटाला मारून आणि ते घरे तोडण्यात येत आहे आता. पण ते जुन्या भांड्याचं काम करतो आम्ही.
आमची लेकरं लहान,
आणि आमचे लेकरं लहानाचे मोठे इथंच झाले.
आमचे हे पत्रे आहेत ना, आमचे पत्रेच राहू दे आमच्या जागेवर.
पण आमच्या
आम्हाला बिल्डिंग नाही पाहिजे, पण आमच्या आम्हाला राहू दे, काहीच नको. आम्ही पोट मारून मारून घर बांधलेले.
मला काय बोलायचंय ते आमच्या समोर या, आमच्या समोर आम्हाला बोला, बोलू नका.
झोपडपट्टी घोषित व्हायला पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे की सरकारला बी कळू द्या थोडं, गोरगरीब कसं मोठे होत्यात कसं नाही, लोकांचं धुणं भांडे करायला जात होतो आम्ही.